नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांती दोन हजार सव्वीसची माहिती. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात, अशी आख्यायिका आहे. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजेच देवांचा दिवस सुरू होतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि याच उत्तरायणाचा काळ अतिशय शुभ मानला जातो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा असा हा दिवस आहे. त्यामुळेच मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जप, तप, दान अवश्य करावेत. यंदा दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती कधी येणार आहे, मकर संक्रांतीचे वाहन काय आहे, मकर संक्रांती कशावर बसून येणार आहेत, मकर संक्रांती कोणत्या रंगावर आली आणि कोणत्या दिशेने जात आहे, पुण्यकाळ कोणता, मकर संक्रांतीचे संपूर्ण फल, नक्षत्र कोणते, या दिवशी कोणते दान करावे, ही सगळी माहिती व्हिडिओतून आपण आज जाणून घेणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतो. तर मकर संक्रांत हा सण आपण अगदी आनंदाने साजरा करतो. मकर संक्रांत हा सण नेहमी आपण पाहत आलोय की तो चौदा जानेवारीला येतो किंवा पंधरा असं क्वचितच घडत असतं. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत आली आहे. खूप दिवसानंतर असा योग आला आहे की याच दिवशी षटतिला एकादशी देखील आहे. अतिशय शुभ अशी ही स्थिती आहे. एकादशी आणि मकर संक्रांती एकत्रित आपण साजरी करणार आहोत. शके एकोणावीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे? तर चौदा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटापर्यंत हा अतिशय पुण्यकाळ आपण आहे. तसं आपण काय करायचं तर महिलांनी वाण वसा करून घ्यावा, वाण द्यावा, दान आपण करू शकता. या काळात आपण जप तप करू शकतो. आपल्याला तसेच दानधर्म करू शकतो. आता यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून आली आहे, वस्तू कोणत्या परिधान केलेल्या आहेत आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करावयाच्या असतात. तर यावर्षी सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून ब बसलेली आहे. वसा करताना जाईचे फूल घेतलेले आहेत. पायास भक्षण करीत आहेत. बघा, पायास म्हणजे खीर, म्हणजेच या दिवशी दूध आणि दुधाचे जे पदार्थ ते शक्यतो खाणे टाळावे. सर्पजातीचे आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव नक्षत्र, नक्षत्र अनुराधा आहे आणि वार नाव मंदाकिनी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळामध्ये द्यावयाचे दान, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्तीप्रमाणे दान द्यावीत. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालत असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर यंदा भोगी हा सण तेरा जानेवारीला आहे आणि मकर संक्रांत
संक्रांत म्हणजे खरेदी.
हा सण मंगळवार दिनांक तेरा जानेवारीला भोगी हा सण असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किळक्रांत हा सण साजरा केला जातो. किळक्रांत म्हणजे करिदिन गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. आपल्याकडे तीन दिवस वेगळं असं महत्त्व आहे. आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणून तिळगुळ देऊन हा सण साजरा केला जातो. बघा, बाजारभावावर ज्योतिषशास्त्रानुसार सोनं, चांदी, डाळी, तांदूळ यांच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे असे चिन्ह ज्योतिषशास्त्र सांगते. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे.
तर या पर्वकाळामध्ये वस्त्रदान करावं, भांड्याचं दान करावं, अन्नदान करावं, फळे दान करावीत आणि गायसुद्धा दान करावी. नवीन भांडे आपण घेऊ देऊ शकतात, तीळ पात्र देऊ शकता. ब्राह्मणाला किंवा याचकांना दान करत असताना आपण अन्न देऊ शकता. गी गूळ, तीळ, वस्त्र, गोग्रास अवश्य द्या. तसेच या दिवशी आपण सत्यनारायणची पूजा करू शकतात. असंच तीळ हवन देखील आपण या दिवशी करू शकता. आता या सगळ्या वस्तू आपल्या परिस्थितीनुसार आपण दान कराव्यात, परंतु काहीतरी दान करावं. हा जो मकर संक्रांतीचा काळ आहे त्या काळामध्ये बघा उबदार कपडे, काही ब्लँकेट अशा वस्तू दानसुद्धा केल्या जातात. आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे आपण नक्कीच करा. एक किंवा दहा, अकरा जशी आपली ऐपत असेल तसेच. तसेच मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा दात घासणे, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, तसेच बोलताना कठोर शब्द वापरू नका, विचार करून बोला, तामसिक पदार्थ खाऊ नका, ब्रह्मचर्य पाळा. या सगळ्या गोष्टी वर्ज्य करायच्या. आता मकर संक्रांतीच्या काळात पवित्र न नद्यामध्ये स्नान करायला फार महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मकर संक्रांतीच्या काळामध्ये सूर्य हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला सूर्याचं उत्तरायण सुद्धा सुरू होतं असं म्हणतात. आणि या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान असते. दानधर्मासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. बघा, मकर संक्रांत ही संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरे केले जातात. संक्रांतीमध्ये ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू आपण वर्ज्य करायच्या असतात. यावर्षी संक्रांतीने पिवळं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे पिवळी साडी प्रत्येक सुवासिनी महिलेने ही साडी वर्ज्य करायची, म्हणजेच घालायची नाही. पिवळ्या बांगड्या किंवा पिवळ्या फुलांचा गजरा अजिबात घालायचा नाही. आता आपण जाणून घेणार आहोत की या दिवशी कोणकोणते धार्मिक उपाय करायचे आहेत. या दिवशी धार्मिक उपाय, सकाळी तीळ मिश्रित पाण्याने आपल्याला स्नान करून सूर्योदय सूर्याला सुद्धा अर्घ्य द्यायचे आहे. त्यात काळे तीळ टाकावेत, याने पितृदोष दूर होतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्या आणाव्यात. कवड्यांना दुधाने स्नान घालावे. एका वाटीत हळद घेऊन कवड्या ठेवाव्यात. तिळाच्या तेलाचा दिवा लावून पूजन करावे. मुख्य दरवाजासमोर तुपाचा दिवा लावावा. असेच तसेच तुळशीला तुपाचा दिवा लावावा. पूजनानंतर या कवड्या तिजोरीमध्ये ठेवाव्या.
येथे एक गोष्ट आवर्जून महत्त्वाची तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बघा, ह्या वर्षी दोन पंचांगात वेगवेगळी माहिती आहे. चिंतामणी पंचांगाच्या आधारे जर माहिती पाहिली तर दोन्ही पंचांगातील माहिती सेम आहे, पण फक्त चिंतामणी पंचांगामध्ये पंचांगामध्ये काळा रंग वर्ज्य सांगितला आहे, तर आपल्या प कॅलेंडरमध्ये तसेच दुसऱ्या पंचांगात पिवळा रंग वर्ज्य सांगितला आहे. तसे पाहिले तर गेल्या वर्षी देखील पिवळा रंगच व वर्ज्य होता. तर अशा पद्धतीने या वर्षीची मकर संक्रांतीच्या या शुभ तिथीचा आपण सदुपयोग करा. या दिवशी भगवान सूर्याची, भगवान विष्णूची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट होऊन जीवनामध्ये सकारात्मकता येईल. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. पुढील व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवा, तसेच तुम्हाला जाणून घ्यायचे आहे की मकर संक्रांतीसाठी तुम्ही कोणकोणते वाण देऊ शकता जे की सदुपयोगी असेल, तसेच आता येणाऱ्या उद्यापन कशाप्रकारे केले तर माता लक्ष्मी आनंदी राहते, हे पण मला या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमच्या काय अडचणी असेल, संक संक्रांतीबाबत काय प्रश्न असेल ते पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुढील व्हिडिओ त्यावर असेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सर्वांची काळजी घ्या. तुम्ही पण.